नमस्कार मित्रांनो, अनंत चतुर्दशीच्या आगमनाने सोन्या चांदीच्या दरात काहीसा दिलासा मिळाला आहे. वाराणसीच्या सराफा बाजारातून मिळालेल्या माहितीनुसार तेरा सप्टेंबर रोजी सोने आणि चांदीच्या दरात घसरण दिसून आली आहे. या बदलांविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमधून घेणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या batmi tumchya kamachi या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, शुक्रवारी चोवीस कॅरेट सोन्याचा भाव एकशे दहा रुपयांनी घसरला. यामुळे आता त्याची किंमत त्र्याहत्तर हजार तीनशे रुपये प्रति दहा ग्रॅम झाली आहे. गुरुवारी ही किंमत त्र्याहत्तर हजार चारशे दहा रुपये प्रति दहा ग्रॅम होती. मित्रांनो, बावीस कॅरेट सोन्याची किंमत शंभर रुपयांनी कमी होऊन शुक्रवारी त्याची किंमत सदुसष्ट हजार दोनशे रुपये प्रति दहा ग्रॅम झाली. गुरुवारी हा भाव सदुसष्ट हजार तीनशे रुपये प्रति दहा ग्रॅम होता. सर्वात कमी घसरण अठरा कॅरेट सोन्याच्या दरात झाली. त्याची किंमत नव्वद रुपयांनी कमी झाली आहे. शुक्रवारी त्याची किंमत चोपन्न हजार नऊशे नव्वद रुपये प्रति दहा ग्रॅम झाली होती, जी गुरुवारी पंचावन्न हजार ऐंशी रुपये होती. चांदीच्या दरात ही घसरण झाली. चांदीच्या दरात घसरण दिसून आली आहे. शुक्रवारी चांदी शंभर रुपयांनी स्वस्त झाली. यानंतर याची किंमत शहाऐंशी हजार पाचशे रुपये प्रति किलो झाली आहे. गुरुवारी हा भाव शहाऐंशी हजार सहाशे रुपये प्रति किलो होता. किमतीतील चढउताराचे कारण सोन्या चांदीच्या दरात दररोज बदल होत आहेत. याचे मुख्य कारण म्हणजे कर आणि अबकारी शुल्कातील बदल. याशिवाय आंतरराष्ट्रीय बाजारातील चढउतारांचा परिणाम भारतीय बाजारावरही होतो. तुम्ही सोने खरेदी करण्याचा विचार करत असाल तर काही गोष्टी लक्षात ठेवणे आवश्यक आहे. शुद्धता तपासा. सोने खरेदी करण्यापूर्वी त्याची शुद्धता निश्चितपणे तपासून घ्या. नेहमी हॉलमार्क केलेले सोनेच खरेदी करा. कॅरेटची निवड महत्त्वाची आहे. चोवीस कॅरेट सोने सर्वात शुद्ध आहे, परंतु अठरा ते बावीस कॅरेट सोने दागिन्यांसाठी अधिक योग्य आहे. भविष्यातील किमतीचा अंदाज घेऊया. वाराणसीचे सुप्रसिद्ध सराफ व्यावसायिक रुपेंद्र सिंह जुनेजा यांच्या मते सप्टेंबर महिन्यात सोन्या चांदीच्या किमतीत सतत चढउतार होत असतात. आगामी काळात या किमती आणखीन कमी होऊ शकतात, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.